जय श्रीराम. आधी हडपसर, नंतर पौड आणि आता पुणे जिल्ह्यातील यवत येथील निळकंठेश्वर मंदिराच्या परिसरामध्ये असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची दगडाने तोडफोड आणि लाथाबुक्क्यानं विटंबना करणं ही गंभीर घटना यवतमध्ये घडलेली आहे. अमीन सय्यद नावाचा जिहादी हे नीच कृत्य करतोय. मला पुणे जिल्ह्यातील प्रशासनाला हे सांगायचं आहे, तुम्ही आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांची तळपती तलवार, प्रभू श्री रामचंद्राचा धनुष्यबाण आणि श्री हनुमंताची गदा आम्हाला हातात घेण्याची वेळ येऊ देऊ नका. एकतीस जुलैला सायंकाळी चार वाजता या जिहाद्याला अटक करावी यासाठी हिंदू जन आक्रोश मोर्चा यवतमध्ये होतोय. मी स्वतः या मोर्चासाठी येतोय. त्या सर्व परिसरातील हिंदू बांधवांना विनंती आहे, आपण मोठ्या संख्येनं या मोर्चामध्ये सहभागी व्हावं.